कुंभ राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील मार्च महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. <clears throat> या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करताय. सात मार्च या दिवशी बुध ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. सात मार्च या दिवशी शुक्र ग्रह कुंभ राशीमध्ये येतोय. चौदा मार्च या दिवशी सूर्यग्रह मीन राशीमध्ये येतोय. पंधरा मार्च या दिवशी मंगळ ग्रह कुंभ राशीमध्ये येतोय. पंचवीस मार्च या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये येतोय. एकतीस मार्च या दिवशी शुक्र ग्रह मीन राशीमध्ये येतोय. हे ग्रह जेव्हा राशी परिवर्तन करतात तेव्हा राशींवरती त्यांचे विशिष्ट असे परिणाम आपल्याला पाहायला आणि अनुभवायला मिळतात. महत्त्वपूर्ण सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपणास आमचे व्हिडिओ कशा प्रकारे मार्गदर्शक ठरतात हे आपण कमेंट्सद्वारे आम्हाला कळवू शकतात. याचबरोबर मित्रांनो, आपल्याला काही शंका असेल, अडचणी असतील कुंडलीमध्ये तर खाली स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती संपर्क करून माझ्याशी बोलण्याची वेळ आपण निश्चित करू शकतात आणि आपण योग्य ते मार्गदर्शन घेऊ शकतात. प्रथम स्थान शनी महाराज स्वराशीचे विराजमान आहेत. पंचमहापुरुष योगापैकी एका राजयोगामध्ये शश नावाचे. पण एक विशिष्टता अशी झाली आहे की या महिन्यामध्ये शुक्र आणि मंगळ हे दोन ग्रह लग्नी आलेत. सात मार्च या दिवशी शुक्र ग्रह कुंभ राशीमध्ये लग्नी आलेत आणि पंधरा मार्च या दिवशी मंगळ ग्रह कुंभ राशीमध्ये लग्नाला स्थित झालेले आहेत. या गोष्टीमुळे आपल्या कामामध्ये कामाचा ओघ, मंगळ म्हटलं की सळसळतं, हा योग प्रचंड वाढणार आहे. शनी महाराजांनी संयम दिला होता, पण मंगळ शुक्र त्याला एक बूस्ट म्हणजे काय, शक्तिशाली बनवण्यासाठी आलेत. डोक्यामध्ये एक विचार जर समोरच्याचा चालू असेल त्याच वेळेला आपल्या पत्रिकेमध्ये आपल्या डोक्यामध्ये दहा विचार चालू आहे आणि दहा कामं तुम्ही ॲक्टिवेट केले आणि ते कामं सुरू करता एनी टाईम. आणि प्रारब्धवशानं बघा, राजयोग असल्यामुळे ह्या सर्व कामांमध्ये
और सर बाईस तारीख को जो कि भव्य राम मंदिर की प्राण प्रतिष्ठा है, तो इस बारे में आप क्या बोलेंगे?
रामाय रामचंद्राय, यानी कि धर्म की प्रतिष्ठापना करने वाले एक वचनी और धर्म के कारण अपने परिवार का भी विचार न करने वाले, रघुकुल की रीत न्यारी, प्राण जाए पर वचन न जाए खली। सब पूरे सृष्टि को आनंद इस तरह का हो रहा है कि माननीय पंतप्रधान जी नरेंद्र जी मोदी, इनके आध्यात्मिक विचारों के कारण जो आज पाँच सौ साल से प्रलंबित विषय था।
यश तुम्हाला मिळणार आहे. आत्तापर्यंत असं वाटत होतं ते काम होईल की नाही माझ्याकडनं, त्या कामामध्ये अडचणी येतील का, अनेक शंकांनी जन्म घेतला होता, त्या शंका दूर होण्याचा योग आणि प्रारब्धानं खऱ्या अर्थानं आपलं कार्य सिद्ध होण्याचा योग मार्च महिन्यामध्ये आलेला आहे. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हणतो आपण. या स्थानामध्ये सूर्य आणि राहू हे दोन ग्रह विराजमान झालेले आहेत. सूर्य महाराज या पत्रिकेमध्ये चौदा मार्च या दिवशी आलेले आहेत मीन राशीमध्ये. <clears throat> फक्त एक आपण गोष्ट विचारपूर्वक करायची, कमवलेलं जे धन आपण घरात देतोय ते जास्त राजविलासासाठी खर्च नको आहे. जिथे गरज आहे, आवश्यकता आहे, त्यासाठी तुम्ही खर्च करा. परिवारामधला एखादा व्यक्ती हा चांगल्या कामाला लागेल आणि आर्थिक स्रोत आपला प्रचंड वाढून जाणार आहे, याचा अनुभव या कुंभ राशीच्या लोकांना या मार्च महिन्यामध्ये अनुभवायला आणि पाहायला मिळणार आहे. तृतीय स्थान जिथे मेष राशी विराजमान आहे, स्वामी मंगळ देवता लग्नात गेले आहेत. बुध आणि गुरु हे दोन ग्रह विराजमान आहेत. बुध महाराज पंचवीस मार्चला ते मेष राशीमध्ये येतील. मित्रांनो, खऱ्या अर्थानं कर्तृत्व काय असतं ना ते तुम्हाला पाहायला मिळेल. बऱ्याच वेळेला काय होतं, कमी कष्टामध्ये जास्त पैसा मिळतो. आपल्याला वाटलं हे कसं काय होतंय, काही जादू नाही. पूर्वी केलेली बुद्धिमत्तेची खऱ्या अर्थानं अध्ययनाची जी जोड होती ती आता ह्या महिन्यामध्ये आपल्याला लागू पडते. अनेक प्रकारचे डोक्यात आलेले विचार खऱ्या अर्थानं अस्तित्वाला येत आहे, ते काम उभं राहत आहे आणि त्या कामामध्ये आपण एक विशिष्ट असं मोठं राजयोगासारखं काम करून जातोय. व्यवसायातले अडथळे दूर होणार आहे. कर्ज ज्यांना मिळत नव्हतं कर्ज मिळण्याचा योग आहे. नवीन वाहन, गाडी, कंटेनर घेणं किंवा मग आपल्याला वाहतुकीसाठी काही वाहन घ्यायचं होतं ते घेतलं जाणार आहे. जे सी बी असेल, पॉकलँडचं मशीन असेल, यासाठी एक मोठं काम मिळू शकतं आपल्याला. त्याच्यामध्ये दिव्यत्व, तेजत्व प्राप्त होण्याचा योग या महिन्यात आलेला आहे.
याचबरोबर मित्रांनो, चतुर्थ स्थान ज्याला आपण सुखस्थान म्हणतो याचाही स्वामी शुक्र देवता लग्नात गेलेला आहे. आईची प्रकृती अतिशय उत्तम असणार आहे. आईच्या प्रकृतीत हाडांचे विकार दूर होण्याचा योग या महिन्यात आलेला आहे. आईची काळजी खूप घेतली जाणार आहे. चांगला डॉक्टर मिळण्याचे योग आहेत. आईला तीर्थयात्रा करवली जाणार आहे. आईकडनं तुम्हाला पण त्याला काय म्हणतो ब्लेसमेंट, की आईकडनं एवढी चांगली तुमच्याविषयी भावना निर्माण होणार आहे ना, त्यामुळे तुम्ही कर्तृत्वावरती एवढे पुढे निघून जाल ना की मागे वळून बघण्याची गरज नाही. या महिन्यात वाहन घेण्याचा, जमीन जागा घेण्याचा योग आपल्यासाठी अतिशय उत्तम आलेला आहे. पंचमस्थानामध्ये मिथुन राशी विराजमान आहे आणि याचा स्वामी बुध देवता हा तृतीयामध्ये, द्वितीयातनं तृतीयात येतोय. पंचमेश द्वितीयात असणं म्हणजे बुद्धिमत्तेच्या जोरावरती धनप्राप्ती. म्हणून काय पोर्टल भक्तीमध्ये भरतीमध्ये शिक्षक होण्याचा योग आलेला आहे. प्राचार्य, मुख्याध्यापक, सायंटिस्ट, शास्त्रज्ञ लोकांसाठी, केमिकल इंजिनियर होणाऱ्या लोकांसाठी, नर्सिंग किंवा एम बी बी एससाठी नीटची परीक्षा देणाऱ्यांसाठी, दंतरोग तज्ज्ञ होणं, शल्यचिकित्सक, अस्थिरोगतज्ञ या लोकांसाठी अतिशय भाग्याचा हा काळ आलेला आहे. त्यातनं अर्थार्जन आणि आर्थिक प्राप्ती मोठी होणं, शिक्षण घेत असाल तर त्यामध्ये यश मिळणं, I T engineer किंवा इंजिनिअरिंगसाठी चांगले कॉलेजेस मिळणं, या गोष्टीही अतिशय उत्तम अशा दाखवत आहे कुंभ राशीच्या लोकांसाठी. षष्ठस्थान कुठल्याही प्रकारचे रोग, व्याधी, पीडा या महिन्यामध्ये आपणास दाखवत नाही आहे. चिंता करण्याचं काही कारण नाही आहे. परंतु सरकारी नोकरीचे योग आपल्यासाठी अतिशय उत्तम आहेत आणि त्याच्यामध्ये आपण छोटी मोठी नोकरी असं भेद न मानता आहे ती स्वीकारून घ्यावी आणि पुढे चालावं. सप्तमामध्ये सिंह राशी विराजमान आहे. सप्तमेशाचा मालक सूर्यदेवता धनात गेलेला आहे. आपला लाईफ पार्टनर धन कमवणारा मिळणार आहे. म्हणजेच काय, पती चांगली नोकरी करणारा, पत्नी चांगली नोकरी करणारा किंवा स्वतःचा व्यवसाय, स्वतःचा बिझनेस तो डेव्हलप्ड झालेला आणि विशेष म्हणजे गव्हर्नमेंट सर्वंट किंवा गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्ट घेणारा, पी डब्ल्यू डीमध्ये चांगला अधिकारी असेल किंवा मग स्वतःची अशी काही मोठी एजन्सी असेल, मग ती सिक्युरिटीच्या संदर्भामध्ये असेल किंवा मग अदर देशांमध्ये लोकांना पाठवणं, वर्किंग देणं, कंपन्यांची भेट घालून देणं, याही कामामध्ये तो तरबेज असेल, असा व्यक्ती जीवनसाथी म्हणून तुम्हाला कुंभ राशीच्या लोकांना मिळताना या महिन्यात दिसतोय. म्हणजे सुखाचा काळ आहे. विवाह जमण्यासाठी अतिशय उत्तम कालावधी मार्च महिन्याचा दाखवतो. अष्टमस्थानाचा स्वामी बुध देवता तृतीयात गेलेला आहे.
त्यामुळे बहीण भावांना मदत तुमच्याकडनं अपेक्षित असणार आहे आणि तुम्ही ती करणार आहात. भाग्यस्थानामध्ये शुक्रदेवतेची तुला राशी आहे आणि भाग्येश लग्नामध्ये गेलाय. <clears throat> भाग्याला बुद्धीची जोड आहे. म्हणजेच काय की या सगळ्या कालावधीमध्ये बऱ्याच लोकांना काही व्यवसाय टाकायचे होते, मग ते बुद्धीमध्ये येत होते, पण करू की नको, करू की नको, अनंत विचारांची रेलचेल आपल्या मनात चालली होती. कपड्याचा व्यवसाय असेल, गारमेंटचा व्यापार असेल, चांगलं चटपटीत नाश्ता कॉर्नर असेल, याचबरोबर आपण अजून रेडीमेड कपडे, गारमेंट्सचं दुकान, jewellery, diamond shoppe, medical shoppe, पाळीव प्राण्यांना लागणारं खाद्यपदार्थांचं दुकान, खतांचे दुकानं, कृषीच्या संदर्भामध्ये काही आपण औषधांचा व्यवसाय करू शकत असो तर त्यामध्येही चांगलं यश आपल्याला मिळताना दिसत आहे. दशमस्थानामध्ये वृश्चिक राशी स्वामी मंगळदेवता हा लग्नामध्ये गेलेला आहे. आता शनी महाराज आल्यामुळे काय होतं, राग कंट्रोल होत नाही, मग घातपात होणं, मारामारी होणं, स्वतःच्या डोक्याला लागणं, अशा अनंत अडचणी होऊ शकतात. म्हणून कोणाच्याही जास्त मॅटरमध्ये, वादामध्ये, भांडणामध्ये तुम्ही पडू नका. भांडण दुसऱ्याचं असतं आणि मीपणा जागा होतो ना, आपण त्याच्यामध्ये जातो, स्वतःही संकटाला, दोषाला कारण ठरतो. वादांपासून दूर राहिलेलं आपल्यासाठी अतिशय उत्तम आहे. एकादश स्थानामध्ये धनुराशी आहे, स्वामी गुरुदेवता तृतीयामध्ये गेलेला आहे. त्यामुळे सर्व आपल्या आजूबाजूच्या लोकांचं आपल्या प्रगतीसाठी मदतीचं, सहकार्याचं वातावरण अतिशय शुद्ध आणि चांगलं राहील, त्याचा अनुभव तुम्ही घेऊ शकाल. याचबरोबर द्वादश स्थान, <clears throat> या स्थानामध्ये शनी महाराजांची राशी आहे, द्वादशेश लग्नात आलेला आहे, त्यामुळे परदेश गमन तर निश्चित आहे, परंतु स्वतःच्या प्रकृतीची काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे. कामाचा स्ट्रेस खूप वाढणार आहे, याला दूर करून परिवाराला कसा वेळ देता येईल याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. आपल्यासाठी शुभ रंग सोनेरी आहे, अशुभ रंग आपल्यासाठी पिवळा आहे, शुभ अंक आपल्यासाठी बारा आहे, अशुभ अंक आपल्यासाठी नऊ आहे. शुभ दिवस आपल्यासाठी सहा तारीख, सात तारीख, आठ तारीख आणि नऊ तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी एकवीस, बावीस आणि तेवीस आहे. मंत्र देतो आपल्यासाठी ओम नारायणाय नमः या मंत्राचा आपण जप करा. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.